पहिला सिमी सुटला, ज्या सीमीला या ठिकाणी बराच वेळ लागला होता आणि पहिल्या सीमीमध्ये लढत चालू आहे. कोण होत या ठिकाणी पहिला बैलगाडी मालक फायनलला पात्र? अलीकडे राजानी रोखे, पलीकडे पैलवानानी बदाम आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु मातीच्या रानाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख, निकाल घेतला का? सेमी फायनल एकचा निकाल, सेमी फायनल एकचा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी युवराज गार्गे हिवरवाडी या गाडीचा एक नंबरला ही गाडी फायनलला पात्र झाले. विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी फायनलला पात्र झाली. यशवंत अंबाजोशी एका मालकाच्या दोन गाड्या आज फायनलला पात्र झाला. मगाशी झाला बादल आणि आत्ता झाला पहलवान. यशवंत अंबाजोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी पैलवान पळाला आणि त्या जोडीला त्याच्या जोडीला पळाला युवरा ना बदाम पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली गोट्यावर इब्राहिम बुगराने. त्याबद्दल यशवंत अंबाजोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांच्या गोट्या ड्रायव्हरला एक हजार रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस. आपला मनपूर्वक धन्यवाद.
आणि क्वार्टर फायनलला सुंदर अशी गाडी पात्र झाली. तास क्रमांक सात वरून धावली गाडी नाथ मुस्कोबा प्रसन्न सोम जगदीश बाबू शिंदे उरुळी देवाची हेज बापू आंबेकर वडकी पुणे ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनलला पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली क्वार्टर फायनलला. सोहम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची आज व्यापू सेठ आंबेकर वडकी पुणे आणि सायली संतोष सेठ मोडक वडकी पुणे यांचा घरचा असाच छोटा पिस्टन आणि गुरु पळाला. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र.
वळा सात वळा एकला ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके विगर पनवेल शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड धोरला ज्योतिर्लिंग प्रसन्न सार्थक कृष्णा सावंत डोरळे गणपा वासत तीन वरती अजय डबर पोट शिरस्कर.